दिल्लीमध्ये शरद जोशींची 90वी जयंती साजरी करण्याचं ठरवलं आणि याचं मागचं कारण एकच आहे की आपल्या आपल्या गावामध्ये, आपल्या आपल्या शहरामध्ये, आपल्या आपल्या ठिकाणी करत आलो आपण आत्तापर्यंत. आज या संबंध कामामध्ये मोठ्या संख्येने आपल्याला दिल्लीत जायला पाहिजे आणि दिल्लीमध्ये देशभरातल्या सगळ्या नेत्यांच्या बरोबर चर्चा विनिमय करून एका विचाराने ही सगळी माणसं एका झेंड्याखाली कशी येतील किंवा एका विचारासाठी कशी तयार होतील याच्यासाठी आपला सगळा प्रयत्न चाललेला आहे. काल आपल्याला सिपाची एक मिटिंग झाली, आज आपल्याला इथं शेतकरी संघटना आणि सिपा अशा संयुक्त आणि आणखी काही संघटना त्याच्यामध्ये यामध्ये नसलेल्या संघटना सुद्धा आज इथं आलेल्या आहेत. आणि आज मला विश्वास आहे की देशभरातल्या बहुतेक बऱ्याच लोकांना आता लक्षात आलेलं आहे की अगदी म्हणजे जे काही आपल्या मागच्या चुका झाल्या त्या सगळ्या विसरून जायला पाहिजे आणि आता पुन्हा एकदा या खुलेकरणाच्या विचारावरती एकत्र यायला पाहिजे आणि हे आपल्याला सगळ्यांना मिळून यश येईल अशी आजची परिस्थिती तयार झालेली आहे. आज जे काही पंजाबचे पुरामुळं काही लोक आले नाही, परंतु उत्तर प्रदेशचे आणि या सगळ्या लोकांनी इथं येऊन जे काही आज सहकार्य केलं, आज आपल्या मताशी सहमती दर्शवली, त्याबद्दल मी त्या सर्वांचा आभार मानतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांनी इथं आले, आज हजेरी लावली आणि या कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी मदत केली, त्याबद्दल त्याही सर्वांचे मी आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचा मला आज आनंद आहे की या मुद्द्यावरती सगळे लोक, या देशातले सगळे शेतकरी शरद जोशींच्या विचारावरती एकत्र येतील आणि आपली प्रगती करून घेतील असा विश्वास आहे.